प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य संजय गायकवाड साहेबांनी महाडमधील चवदार तळ्याच्या संदर्भामध्ये जो प्रश्न मांडलेला आहे त्याच्यामध्ये सोळा चार दोन हजार अठराला एक कोटी सदतीस लाख एकोणपन्नास हजार शंभर रुपयाचं अनुदान मंजूर करून त्यांनी जे सांगितलं की त्या ठिकाणी जे शेवाळं असतं ते तळाला बसलं पाहिजे, ही टेक्नॉलॉजी वापरण्यासाठी कामाला सुरुवात झाली. वीसशे एकवीस मध्ये तिथे काही यंत्रणा देखील बसवण्यात आलेली आहे. आणि आता त्यांनी जे सांगितलं की नवीन प्रस्ताव जो शासनाकडे पाठवायचा आहे तो ऑलरेडी शासनाकडे पासष्ट कोटी बावन्न लाखाचा प्रस्ताव पाठवलेला आहे. समाज कल्याणकडनं तो सामाजिक न्यायाकडे आलेला आहे. एच पी सी समोर जाऊन त्याला ज्यावेळी मंजुरी मिळेल, लवकरात लवकर त्याला मंजुरी मिळण्यासाठी शासन प्रयत्न करेल आणि ते मंजूर झाल्यानंतर तात्काळ अन्य जी कामं आहेत ती देखील चवदार तळ्याची सुरू करण्यात येतील. परंतु त्याच्यानंतर सरकारनं त्याच्या सुशोभीकरणासाठी आणि या सगळ्या गोष्टींसाठी पुन्हा एकदा सात कोटी रुपयाला मंजुरी दिलेली आहे आणि सात कोटी रुपयाचा डीपीआर बनवण्याचं काम देखील सुरू आहे. सात कोटी रुपयाचा डीपीआर बनल्यानंतर त्याला देखील मंजुरी देण्यात येईल.
थांबा जरा, थांबा, होऊ दे.
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न असा आहे की महाडचं चवदार तळं.